कोयना धरण परिसराला भूकंपाचा धक्का. भूकंपाचा केंद्रबिंदू कोयनानगरपासून सोळा किलोमीटर अंतरावर. यंदाच्या वर्षातील पहिला भूकंप. कोयना धरण सुरक्षित. गतवर्षी कोयना धरण परिसरात झाले होते सात भूकंपाचे धक्के. कोयना धरण व्यवस्थापनाने दिलेल्या माहितीनुसार कोयना धरण परिसराला रविवारी सायंकाळी पाच वाजून सहा मिनिटांनी भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. या भूकंपाची तीव्रता तीन पॉईंट एक रिश्टर स्केल इतकी नोंदणी आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू कोयनानगरपासून सोळा किलोमीटर अंतरावरील हेळवाक गावच्या नैऋत्येला सहा किलोमीटरवर होता. भूकंपाच्या या धक्क्यामुळे कोयना धरणाला कोणताही धोका पोहोचलेला नाही, अशी माहिती कोयना धरण व्यवस्थापन तसेच महसूल प्रशासनाने दिली आहे. यंदाच्या वर्षातील भूकंपाचा हा पहिला धक्का बसला असून जमिनीखाली नऊ किलोमीटर भूकंपाची खोली होती. गत वर्षात कोयना धरण खोऱ्यात भूकंपाचे सात धक्के बसले होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.